भरघोस उत्पादनासाठी बागायती गव्हाचे लागवड तंत्रज्ञान. रब्बी हंगामातील महत्त्वाचं पीक गहू. गव्हाच्या वाढीसाठी, चांगल्या गुणवत्तेसाठी, वाढीव उत्पादनासाठी त्याच्या खत आणि पाणी व्यवस्थापनावर लक्ष देणे जास्त गरजेचं असते. शेतकरी गव्हाच्या लागवडीत या गोष्टींचे नियोजन करून गव्हाचे उत्पादन वाढवू शकतात. पूर्वमशागत. गव्हासाठी मध्यम ते भारी जमीन वापरावी. बागायती गव्हासाठी पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी, तर हलक्या जमिनीत गहू घेणं टाळावं. खरीप पीक निघाल्यावर पंधरा ते वीस सेंटीमीटर उताराला आडवी व उन्हात नांगरणी करावी. यानंतर कुळवाच्या तीन ते चार पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. तर शेवटच्या कुळवणीआधी चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत, जसे एकरी चार ते पाच टन किंवा गांडूळ खत एकरी दोन ते दोन पूर्णांक पाच दशांश टन टाकावे. पेरणी. पेरणीच्या वेळी जमिनीत पुरेशी ओल नसल्यास आधी जमीन ओली करावी आणि वाफसा आल्यावर जमीन कुळवावी. पेरणीसाठी दोन ओळींतले अंतर हे बागायती गव्हासाठी वेळेवर पेरणीसाठी वीस सेंटीमीटर खोल करावी, तर उशिरा पेरणीसाठी अठरा सेमी खोल पेरणी करावी. संरक्षित पाण्याखालील गव्हाची पेरणी वीस सेंटीमीटर खोल करावी. आंतरमशागत सोयीचे व्हावे यासाठी पेरणी उभी आडवी न करता एकेरीच करावी. जमिनीच्या उतारानुसार दोन पूर्णांक पाच दशांश ते चार मीटर रुंद व सात ते पंचवीस मीटर लांब सारे पाडावेत. पेरणीचा कालावधी. बागायती गव्हाची पेरणी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात करावी, तर संरक्षित ओलिताखालील गव्हाची पेरणी ऑक्टोबर पंचवीस ते पाच नोव्हेंबरमध्ये करावी. तर बागायतीची उशिराची पेरणी नोव्हेंबर पंधरा ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान करावी. वेळेवर गव्हाची पेरणी करताना एकरी चाळीस ते पन्नास किलो बियाणे लागतात, तर उशिरा पेरणीसाठी पन्नास ते साठ किलो प्रति एकर बियाणे लागतात. तर संरक्षित पाण्याखालील गव्हासाठी एकरी तीस ते चाळीस किलो बियाणे पेरणीसाठी लागतात. खत व्यवस्थापन. गव्हासाठी माती परीक्षणानुसार रासायनिक खतांचा वापर करावा. माती परीक्षण केलेले नसल्यास शिफारस खत मात्रेनुसार खते द्यावीत. पेरणी करताना बियाणंवर आणि खत खाली पेरावं. सेंद्रिय खतांमध्ये कुजलेले शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट, सिटी कंपोस्ट या खतांचा वापर करावा. गव्हासाठी प्रति हेक्टरी दहा टन शेणखत वापरावे. बागायत गहू वेळेवर पेरणी. पेरणीच्या वेळी तीन पर्यायांनी शेतकरी खते देऊ शकतात. पहिल्या पर्यायात सरळ खते जसे युरिया पन्नास किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट एकशे पन्नास अधिक म्युरेट ऑफ पोटॅश अठ्ठावीस किलो प्रति एकरी द्यावे किंवा मिश्र खतांचा दुसरा पर्याय शेतकरी अवलंबू शकतात. यामध्ये चोवीस तास चोवीस मिनिटे शून्य सेकंद हे खत शंभर किलो किंवा वीस तास वीस मिनिटे शून्य सेकंद हे खत एकशे वीस किलो अधिक म्युरेट ऑफ पोटॅश अठ्ठावीस किलो प्रति एकर द्यावे. तर तिसऱ्या पर्यायात मिश्र खत अठरा तास अठरा मिनिटे दहा सेकंद हे खत एकशे पन्नास किलो प्रति एकर पेरणीवेळी द्यावे. या तीन पर्यायांपैकी कोणत्याही एका पद्धतीने पेरणीवेळी खते दिल्यानंतर युरिया खत द्यावा. पेरणीनंतर तीन आठवड्यांनी खुरपणी झाल्यावर पहिल्या पाण्याच्या वेळी युरिया पन्नास किलो द्यावा. बागायत गहू उशिरा पेरणी.
बागायत गव्हाच्या उशिरा पेरणीवेळी खते देतानाही तीन प्रकारे देता येतात. पहिल्या प्रकारात urea thirty five kilo plus single super phosphate one hundred kilo plus muriate of potash twenty eight kilo प्रति एकरी द्यावे किंवा मिश्र खतांचा वापर करावा. यात सोळा तास सोळा मिनिटे सोळा सेकंद हे खत शंभर किलो किंवा दुपारचे तीन वाजून पंधरा मिनिटे पंधरा हे खत शंभर किलो किंवा एकोणीस तास एकोणीस मिनिटे एकोणीस सेकंद हे खत पंच्याऐंशी किलो वापरावे. यापैकी कोणत्याही प्रकारे पेरणीवेळी खते दिल्यानंतर तीन आठवड्यांनी पिकाला पस्तीस किलो युरिया द्यावा. सूक्ष्म अन्नद्रव्ये. जस्ताची कमतरता असलेल्या जमिनीत हेक्टरी वीस किलो झिंक सल्फेट शेणखतात एक आठवडा मुरवून रात्रीचा एक वाजून दहा मिनिटे प्रमाणात द्यावे. तर फुटवे धरण्याच्या अवस्थेत फुलोरा अवस्थेत झिंक ईडीटीएची शून्य पूर्णांक दोन दशांश टक्के प्रमाणात म्हणजेच वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. तर लोहाची कमतरता असलेल्या जमिनीत हेक्टरी वीस किलो फेरस सल्फेट म्हणजेच हिराकस आठवडाभर शेणखतात मुरवून रात्रीचा एक वाजून दहा मिनिटे प्रमाणात द्यावे. तर फुटवे धरण्याच्या अवस्थेत फुलोरा अवस्थेत लोह ईडीटीएची शून्य पूर्णांक दोन दशांश टक्के प्रमाणात म्हणजेच वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. बागायती गव्हाचे उत्पादन वाढविण्यासाठी पेरणीनंतर पंचावन्न ते सत्तर दिवसांनंतर पिकावर दोनशे ग्रॅम एकोणीस तास एकोणीस मिनिटे एकोणीस सेकंद या विद्राव्य खताची दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जीवामृताचा वापर. पेरणीनंतर साधारण चाळीस ते पंचेचाळीस आणि साठ ते पासष्ट दिवसांनी जीवामृताची आळवणी करावी किंवा तुषार किंवा ठिबक सिंचनाद्वारे करावी. पाणी व्यवस्थापन. गव्हासाठी पहिले आणि शेवटचे पाणी पाटाने द्यावे. बाकीच्या पाण्याच्या पाळ्या देण्यासाठी तुषार सिंचनाचा वापर करावा. गव्हाची पेरणी शेत ओलं करून वाफसा आल्यावर करावी. मध्यम ते भारी जमिनीत चार ते पाच वेळा पाणी द्यावे. गहू पिकाच्या पाच संवेदनशील अवस्था असतात. पहिली मुकुटमुळे फुटण्याची अवस्था म्हणजे अठरा ते वीस दिवसांनी पहिले पाणी द्यावे. दुसरी आहे कांडी धरण्याची अवस्था म्हणजेच पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी पाणी द्यावे. तिसरे पाणी फुलोरा अवस्थेत म्हणजे पेरणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी द्यावे. चौथे पाणी दाण्यात दुधाळ किंवा चिक अवस्थेत म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी द्यावे. तर पाचवे पाणी दाणे भरण्याची अवस्थेत म्हणजे नव्वद ते शंभर दिवसांनी द्यावे. अपुरा पाणीपुरवठा असलेल्या ठिकाणचे पाणी व्यवस्थापन. अपुरा पाणीपुरवठा असलेल्या ठिकाणी पाण्याच्या पाणी किती वेळेस देण्याची सोय आहे यावर पाण्याचे नियोजन करावे. जर फक्त एकदाच पाणी देण्याची सोय असेल तर पेरणीनंतर चाळीस ते बेचाळीस दिवसांनी पाणी द्यावे. दोन वेळेस पाण्याची देण्याची सोय असेल तर पेरणीनंतर वीस ते बावीस पहिले दिवसांनी आणि चाळीस ते बेचाळीस दिवसांनी दुसरे पाणी द्यावे. जर पाणी देण्याची सोय तीन वेळेस होत असेल तर पिकाला पेरणीनंतर वीस ते बावीस दिवसांनी पहिले पाणी, चाळीस ते बेचाळीस दिवसांनी दुसरे पाणी आणि साठ ते पासष्ट दिवसांनी तिसरे पाणी द्यावे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.